आजच्या पालकांचा एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे एक पालक म्हणून मी एक प्रश्न मांडतो की पालकांना स्वतःच्या लेकराबद्दल चुका मान्य करायच्या नाही, त्यांना फक्त चांगलंच ऐकायचं त्याच्याबद्दल. हे प्रॉब्लेम आहे की प्रत्येक पालकाला आपल्या लेकराबद्दल चांगलंच ऐकायचं आहे. जर एखाद्या शिक्षकाने त्याच्या त्रुटी सांगितल्या ना, त्याच्यावर काम करायचं नाहीये. एखाद्या शिक्षकाने जर मला सांगितलं की तुमच्या मुलाला गणित जमत नाहीये, बेरीज वजाबाकी जमत नाहीये किंवा तुमच्या मुलाला पाठांतर होत नाहीये, तर पालकाला त्याच्यावर काम करायचं नाही. फक्त दोष कोणाला द्यायचा आहे? शाळेला द्यायचा आहे. आणि शाळेला दोष दिल्यामुळे काय व्हायला की ते असं काही सांगितलं की डायरेक्ट शाळाच बदलायले. याबद्दल नेमकं पालकांची भूमिका काय पाहिजे हे महत्वाचं आहे.
आतिश साहेब, तुमच्या या प्रश्नाचं स्वागत. आता आपण मधात जे बोललो ना, त्याच्यामध्ये मी ते मुद्दे दोन अनुषंगाने बोललो मी त्या संदर्भातला. एक पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला की शाळा आणि ट्युशन्स या दोघांच्या पलीकडं प्रत्यक्षात मुलांचा अभ्यास काय ह्याची स्थिती पालकांना माहीत असणं आवश्यक आहे. आणि आपला मुलगा या दोन व्यवस्थेमधून कुठं कमी पडतोय त्याच्या पुढचं काम तुमचं असतंय. मग कमीत कमी आहे ना, मी सरांच्या या मतांशी एकदम स्पष्ट आहे, मी सहमत आहे. घरी मुलांचं वाचन घ्या, मुलांचे पाढे पाठ करून घ्या, मुलांचं लिखाण काम बघा, मुलांना इंग्रजी कुठपर्यंत यायली घरातल्या एखाद्या मुलाला काम लावून संवाद साधून बघा तरी तुम्ही. हे गॅप जर भरला ना सर, तर शिक्षणात मजा आहे बघा. तुमच्या मताशी सहमत आहे मी आणि स्पष्ट आहे. आणि पालकांनी पण सुद्धा तसं अवेअर असणं आवश्यक आहे. पालकांना प्रत्येक वेळेस वाटतं की आपल्या मुलांनी चांगलंच करावं, बेस्ट ऑफ the बेस्टच करायला पाहिजे, पण कुठं कमी पडतात ते तर बघा ना, है ना. मुलांचे गुण कळतात तुम्हाला, है ना. गल्लीत पोरांसोबत कसं राहते म्हणून मी काय म्हणलो, संगतीकडे लक्ष द्या. लेकरं काय करायला चमू चमून गेम खेळत बसायले, गेम झाला लेकरांच्या आयुष्याचा, ते माहीतच नाहीये. सर, तुमच्या प्रश्नाचा आदर, मी हा प्रश्न नोट करतो आणि पालकांपर्यंत पण पोहोचवतोय, याच्यावर आपण नक्कीच विचार करूया. धन्यवाद सर. येस.